रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ, मुंबई पोलीस ओमकार निंबळे आणि महाराष्ट्र केसरी उपविजेता सोहेल शेख यांचा सन्मान. खोपोलीतील कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुलात रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी पदावर दाखल झालेल्या प्रकाश वाघ यांच्या स्वागत सोहळ्याच्या निमित्ताने मुंबई पोलीस दलात नियुक्त झालेल्या ओंकार निंबळे आणि महाराष्ट्र केसरीचा उपविजेता ठरलेल्या सोहेल शेख या कुस्तीपटूंचा सन्मान खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच संपन्न झाला. यावेळी जिल्हा क्रीडाधिकारी प्रकाश वाघ यांनी खेळ आणि क्रीडांगण निर्मितीसोबत क्रीडा धोरणाचा प्रचार तसेच प्रसार करण्यासाठी सोयी सुविधा निर्माण करण्याकरिता सर्वतोपरी योगदान देण्याचा प्रयत्न करेल असे अभिवचन देताना स्वर्गीय भाऊसाहेब कुंभारांच्या नावाने निर्मित कुस्ती संकुलातून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे कुस्तीपटू निर्माण होऊन जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न अधिकारी म्हणून नव्हे तर क्रीडारसिक म्हणून अभिमानास्पद आहेत असे प्रतिपादन केले. महाविद्यालयीन जीवनात DYSP होण्याचे उद्दिष्ट निश्चित केले होते, म्हणूनच अभ्यासासोबत खेळातही प्रावीण्य प्राप्त करून ते उद्दिष्ट साध्य करू शकलो असे सांगताना पूर्वी या अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी पालक आग्रही असायचे, तर हल्ली आपल्या मुलांनी मैदानी खेळ खेळावेत यासाठी पालक त्यांच्या मागे लागत असतात. दुर्दैवाने ही पिढी मोबाईलसारख्या डिव्हाइसमध्ये गुंतत असताना या कुस्ती संकुलातील खेळाडू अंग मेहनतीसोबत अभ्यासाकडे लक्ष देऊन स्पर्धा परीक्षेत आणि विविध क्रीडा स्पर्धांमध्ये यश प्राप्त करत आहेत, ही सकारात्मक बाब असल्याचे प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले.
28 वर्षाची माझी सेवा आहे आणि या 28 वर्षाच्या सेवेमध्ये मी या समारंभापासून नेहमी दूर राहिलो. मी कधीच, मी तुमच्यासारखाच मुलांसारखाच मी ग्राउंडवरच मोठा झालो, वाढलो आणि ग्राउंडवरच सर्व काही शिकलो मी. त्यामुळे मला ह्या गोष्टीचा खूप अनुभव नाही आहे की मी तुम्हाला काय गोष्टी प्रेरणादायी अशा असतील ते तुम्हाला मोटिवेट केल्या गेल्या पाहिजे माझ्याकडनं. अशा काही गोष्टी मी याच्यासाठी नाही सांगू शकत की मी माझे जे कार्य मला शासनाने दिलंय की ज्या कार्यातून आपल्या विभागाचा, आपल्या जिल्ह्याचा म्हणा किंवा आपल्या तालुक्याचा म्हणा विकास हा कसा घडवता येईल आणि हा विकास घडवण्यासाठी शासनाने मला काय काय तुमच्यासाठी योजना आखून दिलेल्या आहेत आणि या योजना ह्या माझ्या जिल्ह्यामध्ये कशा मला राबवता येतील हा मला तुम्हाला समजावून पटवून द्यायचा हा माझा एक कर्तव्याचा भाग आहे. खरं तर मी इथे आलो.
खोपोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, पोलीस उपनिरीक्षक पूजा चव्हाण, गोदरेज अँड बॉईज कंपनीचे CSR प्रमुख तानाजी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते किशोर ओसवाल, महेंद्र सावंत यांनी देखील या प्रसंगी विचार मांडले. लायन्स क्लब ऑफ खोपोलीच्या माजी अध्यक्षा शिल्पा मोदी, खोपोली शहर भाजपच्या अध्यक्षा अश्विनी आत्रे, कुस्ती अभ्यासक लोखंडे, कुस्ती संकुलाचे अध्यक्ष राजाराम कुंभार, जगदीश मरागजे, गुरुनाथ साठेलकर आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.